कोल्हापुरातील राजारामपुरी इथल्या प्रादेशिक सेना बटालियन परिसरात असलेल्या हजरत पिरानीपीर मेहबूब सुबानी दर्ग्यामध्ये वार्षिक उरूस आज भक्तिमय वातावरणात पार पडला. या उरुसानिमित्त गलेप अर्पण आणि प्रसाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी भाविकांनी मोठ्या संख्येनं दर्ग्यात दर्शन घेतलं. कोल्हापूरच्या राजारामपुरी परिसरातील प्रादेशिक सेना बटालियन परिसरात असलेल्या हजरत पिरानी पीर मेहबूब सुबानी दर्ग्याचा वार्षिक उरूस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. काल सायंकाळी धार्मिक विधी आणि पूजनानंतर उरूस उत्सवाला सुरुवात झाली. आज सकाळपासून कोल्हापूरसह विविध जिल्ह्यातून आलेल्या भाविकांनी दर्ग्यात दर्शनासाठी गर्दी केली होती. सायंकाळी प्रादेशिक सेनेच्या जवानांनी हजरत पिरानी पीर मेहबूब सुबानी यांना गलेप अर्पण केला. दर्ग्याचे खादिम धनवडे यांनी गलेपचं स्वागत केलं. प्रादेशिक सेना बटालियनच्या वतीनं श्रद्धेनं गलेप अर्पण करत भाविकांनी दर्शन घेतलं. सायंकाळी पाच वाजल्यापासून कोल्हापुरातील भक्त आणि कलाकारांच्या भक्तिगीत, संगीत आणि कव्वाली कार्यक्रमानं उरूस उत्सवात रंगत आणली. उद्या धार्मिक विधींसह या उरूस उत्सवाची सांगता होणार आहे.